नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश पाटील M P मराठी टेक्निकल कॉर्नर या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, रेशन कार्ड धारक किंवा शिधापत्रिका, ज्याला शिधापत्रिका किंवा रेशन धारक बोलतात, त्यांच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. मित्रांनो, रेशन धान्य बंद होणार आहे. तर रेशन धान्य का बंद होणार आहे त्याची सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. आजपासून तपासणी सुरू झालेली आहे. जो फॉर्म आहे तो तुम्हाला फॉर्म कसा भरायचा याची माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. आणि जो GR आलेला आहे जी आरमध्ये काय काय माहिती दिलेली आहे याची माहिती दिलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो व्हिडिओला चालू करू. मित्रांनो जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो नमस्कार मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि महत्त्वपूर्ण अशी बातमी आलेली आहे. अपात्र शिधापत्रिका मोहीम राबवण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाचा GR आलेला आहे. या जी आरमध्ये माहिती काय दिलेली आहे आता आपण पाहणार आहे, सविस्तर माहिती मित्रांनो पाहणार आहे. सर्वात प्रथम पाहू आपण मित्रांनो याच्यामध्ये राज्याची सातशे पॉईंट सोळा लक्ष लाभार्थी संख्या शिधापत्रिका व्यवस्थापन प्रणालीमध्ये पूर्ण झाल्यावर नवीन लाभार्थी समाविष्ट करणे शक्य होणार नाही. त्यामुळे अपात्र, दुबार, स्थलांतरित, मयत लाभार्थ्यांना प्राधान्याने वगळण्याची कारवाई करण्याची राज्यात दिनांक एक दोन दोन हजार एकवीस ते एकतीस चार दोन हजार एकवीस या कालावधीत अपात्र शिधापत्रिकेची शोध मोहीम राबविण्याबाबत संदर्भ क्रमांक नऊ येथील दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार एकवीसच्या शासन परिपत्र अन्वये सूचना देण्यात आल्या होत्या. तथापि प्रशासकीय कारणास्तव सदर मोहीम राबविण्यास संदर्भ क्रमांक दहा येथील एक चार दोन हजार एकवीसच्या आदेशान्वये स्थगित देण्यात आली आहे. आता अपात्र शिधापत्रिका शोध मोहीम शोध मोहीम राबविताना शास्त्रीय स्तरावर येणाऱ्या अडचणी विचारात घेऊन सदर मोहीम सुधारित स्वरूपात दरवर्षी राबविण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचारधीत होता. मित्रांनो, आता याच्यामध्ये शासन परिपत्रक काय दिलेलं आहे मित्रांनो, केंद्र शासनाकडून यापूर्वी प्राप्त झालेल्या निदर्शनानुसार अपात्र शिधापत्रिकांचा शोध घेऊन अशा शिधापत्रिका रद्द करण्याच्या सूचना सर्व शास्त्रीय कार्यालयांना वेळोवेळी देण्यात आल्या आहेत. लक्ष निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्था नियंत्रण आदेश दोन हजार पंधरा मधील तरतुदीनुसार शिधापत्रिका तपासणी ही निरंतर प्रक्रिया आहे. मित्रांनो, तर सध्याच्या शिधापत्रिकाकडून माहिती घेणं काय आहे, तर राज्यातील प्रत्येक शिधापत्रिका शिधापत्रिके प्रचलित शासन निर्णयानुसार तपासणी करायची आहे. वरील प्रमाणे तपासणी करण्यासाठी त्या त्या विभागातील कार्यालयाच्या कार्यक्षेत्रातील रास्तभाव अधिकृत शिधा वाटप दुकानदार यांच्यामार्फत ठरवून दिलेल्या वेळेत सोबत जोडलेल्या शिधापत्रिका तपासणी नमुना फॉर्म ऑनलाईन विनामूल्य उपलब्ध करून देण्यात यावेत. त्यानंतर तिसरा आहे मित्रांनो, रास्तभाव दुकानदार अधिकृत शिधा वाटप दुकानदार यांनी संबंधित रास्तभाव दुकानासह जोडलेल्या शिधापत्रिकाकडून माहिती भरलेले फॉर्म सोबत जोडलेल्या हमीपत्रासह स्वीकृत स्वीकृत करून अर्जदारासह स्वाक्षरी व दिनासह पोहोचणं पोच दे पोच देण्यात यावी. त्यानंतर चौथ्या याच्यामध्ये फॉर्म भरून देताना फॉर्मसोबत शिधापत्रिका धारकाने ते त्या भागात राहत असल्याचा कोणताही एक पुरावा द्यावा. पुरावा म्हणून उदाहरणार्थ भाडेपावती, निवासस्थानाच्या मालकीबद्दलचा पुरावा, एल पी जी जोडणी क्रमांक पावती, बँक पासबुक, विजेची देयक, टेलिफोन, मोबाईल, ड्रायव्हिंग लायसन्स, ओळखपत्र, कार्यालयीन इत्यादी, मतदार ओळखपत्र, आधार कार्ड इत्यादी प्रती घेता येईल. दिलेल्या वास्तव्याचा पुरावा हा एक वर्षापेक्षा जास्त कालावधी जुना असावा. मित्रांनो, शिधापट्टी शिधावाटप दुकानदार यांनी संबंधित शिधापत्रिका धारक अंत्योदय अन्न योजना, प्राधान्य कुटुंब लाभार्थी योजना यापैकी ज्या योजनेअंतर्गत लाभार्थी असेल त्या अनुषंगाने शासन निर्णय दिनांक सतरा सात दोन हजार तेरा आणि सतरा बारा दोन हजार तेरा मध्ये नमूद निष्कर्षानुसार आवश्यक कागदपत्रे सादर करण्याबाबत शिधापत्रिका धारकास कळवावे. मित्रांनो, त्यानंतर सहा नंबर आहे मित्रांनो, फॉ फॉर्ममध्ये परिपूर्ण माहिती भरून घेऊन आवश्यक जुनी कागदपत्र जोडून घेऊन सर्व फॉर्म यादीसह संबंधित शासकीय कर्मचारी, रास्तभाव दुकानदार किंवा अधिकृत शिधा वाटप दुकानदार यांना संबंधित क्षेत्रीय कार्यालयाकडे जमा करायचे आहेत. तर मित्रांनो, वरील जी कारवाई एका महिन्याच्या म्हणजे तीस एप्रिलपर्यंत पूर्ण करायची आहे आपल्याला. तर खाली दिलेले आलेल्या माहितीची तपासणी कशी करायची, तर पहिला आहे मित्रांनो, वरील प्रमाणे कार्यालयात जमा झालेल्या माहितीच्या फॉर्मची त्यासोबतच्या कागदपत्राची तपासणी शास्त्रीय पुरवठा कार्यालयाने करायची आहे मित्रांनो. त्यानंतर वरील छाननी केल्यानंतर वास्तवाचा पुरावा योजनेच्या निष्कर्षानुसार आवश्यक कागदपत्रे असलेली यादी गट अ म्हणून करावी, तर गट ब मध्ये वास्तव्याच्या पुराव्यासह आवश्यक कागदपत्र सादर न करणाऱ्यांची यादी करायची आहे मित्रांनो. आता गट अ मध्ये काय येणार आहे, यादीतील शिधापत्रिका धारकांनी शिधापत्रिका त्यांनी त्यांनी सादर केलेल्या कागदपत्राचा अनुसरून योग्य त्या वर्गावरील अंत्योदय, प्राधान्य कुटुंब लाभार्थी इत्यादीमध्ये पुनर्वसन चालू करायचं आहे. तर गट ब मध्ये काय मित्रांनो, गट ब यादीतील शिधापत्रिका धारकांना वास्तव्याच्या पुराव्यासह आवश्यक कागदपत्रे सादर करण्यासाठी नोटीस निर्गमित करून वर नमूद केलेल्या पुराव्यापैकी कोणत्याही एक पुरावा पंधरा दिवसात सादर न केल्यास त्यांची शिधापत्रिका निलंबित करण्यात येणार आहे मित्रांनो. गट ब यादीतील निलंबित केलेल्या शिधापत्रिका धारकांना पंधरा दिवसाच्या कालावधीत वास्तव्याच्या पुराव्यासह सर्व कागदपत्रे सादर न करू शकल्यास शिधापत्रिका धारकांना आणखी पंधरा दिवसाची मुदत देऊन त्या कालावधीत त्या त्या भागात राहत असल्यास सबळ पुरावा आवश्यक कागदपत्र देण्यास सांगावे. आवश्यकतेनुसार वास्तवाच्या पुराव्यासह आवश्यक कागदपत्रे देण्यास मुदतवाढ देण्याचा विचार करावा. त्यानंतर वास्तवाच्या पुराव्यासह आवश्यक कागदपत्र सादर करू शकत नाहीत अशा शिधापत्रिका रद्द करण्यात याव्यात. ही कारवाई एका महिन्याच्या एकतीस मे पर्यंत पूर्ण करायची आहे मित्रांनो. तर वरील अ आणि ब प्रमाणे कारवाई करताना घ्यावयाची दक्षता काय आहे ते आता मी तुम्हाला सांगणार आहे. शिधापत्रिकेची तपासणी करताना एका कुटुंबात व एका पत्त्यावर दोन शिधापत्रिका दिल्या जात जाणार नाहीत याची दक्षता घ्यायची आहे मित्रांनो. महत्त्वाचं आहे, एका कुटुंबावर एका पत्त्यावर दोन शिधापत्रिका आता भेटणार नाहीत. आपातवत परिस्थितीत दोन वेगवेगळ्या शिधापत्रिका देणं आवश्यक असल्यास तसा निर्णय आवश्यक ते खातरजमा करून संबंधित तहसीलदार अथवा तहसीलदार दर्जाच्या अधिकाऱ्याशी शिधावाटप अधिकाऱ्याशी घ्यायचे आहे मित्रांनो. त्यानंतर अंत्योदय शिधापत्रिकेमधून विभक्त झालेल्या कुटुंबास नवीन शिधा पत्रिका वितरित करताना विभक्त कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नानुसार अनुज्ञेय असलेल्या प्रकारची शिधापत्रिका देण्यात यावी. त्यानंतर तिसऱ्या वरील गट अ गट ब मधील यादी जनतेस व प्रसिद्धी माध्यमास देण्यास प्रस्तावित राहणार नाही. मित्रांनो, पुराव्याची छाननी करताना संशयात वाटणाऱ्या शिधापत्रिकेचा पुरावा आवश्यक असल्यास पोलिसांकडून तपासणी करून घेण्यात यावी. मित्रांनो, त्यानंतर आहे विदेशी नागरिकांना एकही शिधापत्रिका दिली जाणार नाही, दिलेली असणार नाही याची काट काटेकोरपणे दक्षता घ्यायची आहे. मित्रांनो, याच्यामध्ये जे दिलेले माहिती वरील प्रमाणे शिधापत्रिके तपासणी करताना ज्या शासकीय निमशासकीय कार्यालयातील खाजगी कंपन्यातील कर्मचारी कर कामगार यांचे ज्ञात वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त असेल अशा कर्मचाऱ्याकडे पिवळी केसरी शिधापत्रिका असेल तर ती शिधापत्रिका तात्काळ अपात्र ठरवून रद्द करण्यात यावी. मित्रांनो, त्यानंतर शोध मोहिमेत विशेष शहरी भागात विदेशी नागरिकांच्या शिधापत्रिका शोधून त्या रद्द करण्याची कारवाई करण्यात यायची आहे. मित्रांनो, विदेशी नागरिकांच्या शिधापत्रिका शोध घेताना आवश्यकतेनुसार पोलीस यंत्रणेची मदत घेण्यात यावी. त्याप्रमाणे दुबार अस्तित्वात नसलेल्या व्यक्ती व मयत व्यक्ती याही लाभार्थ्यांना वगळण्यात यावे. शिधापत्रिका चुकीच्या पद्धतीने वितरित केली असेल व त्या शासकीय अधिकारी कर्मचारी जबाबदार असल्यास संबंधाविरुद्ध नियमानुसार कारवाई करण्यात यावी व त्याबाबतची माहिती शासनास सादर करायची आहे. मित्रांनो, आता इथं खाली दिलेलं अपात्र शिधापत्रिका शोध मोहिमेअंतर्गत रद्द केलेल्या शिधापत्रिका तपशील इथं दिलेला आहे. मित्रांनो, त्यानंतर खाली आहे अपात्र शिधापत्रिका मोहिमेमध्ये लाभार्थीकडून भरून घ्यायची तपासणी फॉर्मचा नमुना सोबत जोडला आहे. तर तपासणी काय कसा आहे फॉर्म तो आता मी तुम्हाला दाखवत आहे. मित्रांनो, हाय मित्रांनो फॉर्म इथे शिधापत्रिका तपासून तपासणी नमुना म्हणून दिलेला आहे. शिधापत्रिका धारकाचे छायाचित्र इथं लावायचं आहे. इथे दिलेलं आहे शिधापत्रिका धारकाचे संपूर्ण नाव म्हणजे आडनावापासून सुरुवात करायची आहे, तालुका, जिल्हा, नागरिकत्व, व्यवसाय काय तुमचा तो आणि अंत्योदय प्राधान्य कुटुंब लाभार्थी केसरी पांढरं तुमचं काय असेल ते इथे तुम्हाला द्यायचं आहे. पूर्ण निवासी पत्ता, आवश्यक पुरावा जोडवायचा आहे. त्यानंतर अर्जदार व कुटुंबातील घटक व्यक्तींची नावे इथं जोडायचे आहेत. मित्रांनो, तुमच्या जे घरामध्ये व्यक्ती आहेत त्यांची नावे इथं जोडायचे आहेत आणि एकूण किती आहे ते द्यायचे आहेत. त्यानंतर कुटुंबातील सर्व व्यक्तींचे सर्व मार्ग मार्गाने मिळणारे एकूण वार्षिक उत्पन्न द्यायचं आहे. त्यानंतर चालू मतदार यादीमध्ये शिधापत्रिकेचे नाव आहे तेच आणि सदर पुरावा, याच्यामध्ये जे पुरावा आहे तुमच्याकडे जे पुरावा आहेत हे द्यायचे. भाडी पावती आहे, एल पी जी जोडणी क्रमांक आहे, टेलिफोन मोबाईल देयक आहे, ड्रायव्हिंग लायसन आहे, आधार कार्ड आहे, निवासस्थानाच्या मालकाबद्दलचा पुरावा आहे, विजेचं बिल आहे, बँक पासबुक आहे, मतदार ओळखपत्र आहे आणि ओळखपत्र. इथे तारीख टाकायची आहे. त्यानंतर इथे तुम्ही साईन द्यायची आहे, अर्ज स्वाक्षरी आणि अंगठा दोन्ही द्यायचा आहे. आणि या कार्यालयीनमध्ये आपल्याला हे करायचं आहे, कार्यालयीन वापरासाठी शिधापत्रिका धारकाने रहि रहिवासा रहिवासासोबत खालील पुरावे सादर केलेले आहेत.
हे कार्यालयीनसाठी आहे आणि तपासणी अधिकाऱ्याची सही आहे मित्रांनो. त्यानंतर पोच पावती आहे मित्रांनो. खाली पोच पावती काय आहे, शिधापत्रिका धारकाचे नाव आहे, शिधापत्रिका क्रमांक आहे, पत्ता आहे आणि यांच्याकडून अर्जासोबत खालील पुरावे जोडलेले अर्ज प्राप्त आहे. म्हणजे ते जे तुम्ही इथं जो प-, हे अर्ज केलेला आहे त्यामध्ये जे पुरावे दिले आहेत ते पुरावे इथं हे करायचे. अर्ज स्वीकृत करणारा कर्मचारी किंवा तलाठी असेल तुमचा त्याची सही इथं येणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे आणि तुमचं जे राशन कार्ड दुकान असेल किंवा तलाठी ऑफिस असेल तिथे हे फॉर्म जमा करून तुमचं शिधापत्रिका ब-, ब-, धान्य बंद होण्यापासून वाचवायचं आहे मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडीओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.